कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
आई मुलाला कडेवर का घेते राजा माहिती तुला? मला जे मिळालंय ना ते माझ्या मुलाला मिळावं म्हणून आई मुलाला कडेवर घेते. बाप मुलाला खांद्यावर का घेतो माझ्या राजांना माहिती तुम्हाला? जे मला भेटलं नाही ना ते माझ्या मुलाला भेटावं, दुरती नजर त्या बापाची असते रे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, बाप करी जोडी लेकराची उडी, आपुली कुरवंडे वाळवणी. तब्येतीचा विचार करत नाही राजा. ज्या घरातून बापाची चप्पल गेली ना ते घर असं सुन सुन वाटतं. ज्या बापाच्या दारातून, ज्या घराच्या दारातून बापाची चप्पल राहत असेल ना मायबाप, ते घर असं भरल्यासारखं वाटतं. बाप नावाची चादर आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळी भविष्याची जाणीव करून देते. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, ज्याला कान नाही त्याला कानाची किंमत विचारा. तद्वत ज्याच्या जीवनातून बाप नावाचं छत्र हरपलंय ना त्याला बापाची किंमत विचारा. बाप बाप असतो रे राजा. अरे जर बहिणीची जर कपाट आईचं जर कपाट उघडलं ना 50 नव्या साड्या सापडतील, पण भर दिवाळीला अंगावर नवा ड्रेस न घालणारा बाप आमच्या ध्यानात नाहीये. बाप बाप असतो. दिवाळीचा जर सण आला ना तर बाप मुलाला कपडे घेतो, बहिणीला कपडे घेतो, सगळ्यांना कपडे घेतो. बाप असतो. बाप निघून गेल्यानंतर फक्त रडत बसणे एवढाच पर्याय राहतो.
सोडून या गेले बाबा आम्हाले कराना, सोडून या गेले बाबा आम्हाले कराना, बाबा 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 म्हणावे कुणाला, बाबा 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 म्हणावे कुणाला.
अरे बाबा बाबा म्हणून आम्हाला फक्त हाक मारावं लागते रे. बाप निघून गेल्याच्या नंतर काय राहते महाराज जीवनामध्ये शिल्लक? आई निघून गेल्यानंतर काय राहतं घरामध्ये? बाप निघून गेल्याच्या नंतर दुसऱ्याच्या बापाला कितीही बाबा म्हणलो तो बाप तो बाप असतो रे. बाप निघून गेल्याच्या नंतर काय राहते शिल्लक? अरे बाप निघून गेल्याच्या नंतर फोटोला नैवेद्य सोडून आपण काय करतो राजा? अगरबत्ती ओवाळतो, जिवंतपणे मायबापाचा सांभाळ करायचा नाही आणि दहाव्याला दशक्रिया विधीला आणि वर्ष श्राद्धाला आम्ही जागून करतो. काय मजा आहे हो. ज्याला खाऊन खाऊन अजीर्ण झालं त्यालाच म्हणतो एक जिलेबीचं एटुळं घे, ज्याला कमी तिथे पोहोचा. तसं बाप निघून गेल्याच्या नंतर अगरबत्ती नैवेद्य सोडून आहे काय आपल्या जीवनामध्ये? जोपर्यंत बाप आहे ना बापाची सेवा करा रे राजा, बापाची सेवा करा. आहेत बाप आपला शिल्लक ना, सेवा करून घ्या. पण बाप निघून गेल्यानंतर काय नाही रे, फक्त बाबा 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 म्हणत बसावं लागते रे. काय नाही रे बाप निघून गेल्यानंतर.
अरे आई जेवणाचं ताट वाढून दे म्हटल्याच्या नंतर ताट वाढून देणारी माया आपल्याला आठवते रे, पण आयुष्याची चिंता करणारा बाप आपल्या ध्यानात नाही माय. अरे आई मला जेवण दे म्हणल्यानंतर जेवण देणारी माय आठवते, पण काबाड कष्ट करणारा बाप आमच्या लक्षात राहत नाही रे. आई ती आई असते. दिवाळीचा सण जर आला ना, त्या बापाने सगळ्या घरादाराला कपडे घेतलेले असते रे, नवा बनल अंगावरती घालत नाही तो. काय बरं माहितीये तुम्हाला, दिवाळीचा सण आला की फाटक्या बनेलवरती राहतो रे बाप आपला. बापाने आपल्यासाठी काबाड कष्ट करायचे, आडाचे काड रक्ताचा पाणी रात्रीचा दिवस करून. अरे माझ्या मुलाला नोकरी लागली, माझ्या मुलाला नोकरी लागली म्हणून गावभर पेढे वाटणारी आई आपल्या लक्षात आहे राजा. पण माझ्या मुलाला नोकरी लागलीच पाहिजे त्या उद्देशानं झटणारा बाप आम्ही विसरून गेलो. अरे बैल होता रे गोठ्यामध्ये, बैल बैल चारायला सोडला ना, दुसऱ्याच्या बांधावर बैल गेला. मालकाने आवाज दिला, ए सर्जा, पाठीमाग बैल पाठीमागे सरला रे राजा, पण पोटचा पोऱ्या पाठीमागे सरत नाही. बाप रडतो. अरे बाप मेल्याच्या नंतर गोठ्याचा बैल रडला, गोठ्यातला बैल हंबरला. बाप मेल्यानंतर पोटच्या पोराच्या डोळ्याला पाणी येत नसेल तर काय तो बाप आहे राजा? किती निर्दय पोरं जन्माला आले रे राजा. बाप आयुष्यात चार चार वेळा रडतो रे. मुलीचं लग्न ठरलं की बाप रडतो. ज्या दिवशी मुलीचं लग्न ठरलं का बाप रडतो, आतल्या खोलीत जातो, दरवाजा बंद करतो, गुडघ्यामध्ये बाप डोकं घालून ढसा ढसा रडतो. तो बाप आमच्या ध्यानात नाहीये. तो म्हणतो माझ्या कपड्याची इस्त्री कोण करेल? मी जर कधी कधी रागानं रुसलो तर बंद खोलीमध्ये जर गेलो तर माझी तायडी यायची आणि मला म्हणायची, बाबा जेवण करा ना हो बाबा, जेवण करा ना बाबा, काय झालं हो? आईचा स्वभाव आहे, आईच्या स्वभावावरती का नाराज होता हो बाबा, चला ना जेवायला. आई आपली फटकडे बोलायला काय विचार करता आईचा? असं करू नका बाबा. बाप म्हणतो उद्यापासून मला कोण जेव म्हणेल, माझ्या कपड्याची इस्त्री कोण करेल हो माझा बाप. बाप तो बाप असतो. किती कष्ट असतात रे बापाच्या जीवनामध्ये. लोकांच्या त्या ठिकाणी खुरपण करावं लागते, लोकांच्या घरी फिरायला. अजून सांगू, ज्या दिवशी मुलीचं लग्न जमलं ना, मुलीचं लग्न जमल्यानंतर तो बाप रडत असतो. किती रडतो माहिती तुम्हाला? प्रसंग डोळ्यासमोर ठेवा. ब्राह्मण काका आपल्या समोर बसलेले असतात. आपल्या मुलीचा हात ज्या वेळा जावायच्या ताब्यात द्यायचा राहतो ना महाराज, तर बाप इतका रडतो. दुपारच्या पहारी 3 वाजता त्याच्या डोळ्याला धारा लागता, बाप एका खांबाला धरतो आणि खाली बसतो. बस माझ्या तायडीनं माझ्यासाठी किती केलंय हो, म्हणून तो बाप रडतो. आणि ज्या वेळा रडता रडता सांगू तुम्हाला माय, मुलीचा हात ज्यावेळ माझ्या मुलीला मी एवढ्या दिवसापासून सांभाळलाय ना, मुलीचा हात जावायच्या ताब्यात देतो आणि जावायला हात जोडून विनंती करतो, जावई बापू माझ्या मुलीला सांभाळा बरं, माझी जी मुलगी ना फार गरीब आहे, मागे फिरून बोलत नाही कधी, आयुष्य गेलं तिचं पण कधी मागे फिरून बोलली नाही, माझी मुलगी आहे ती, सांभाळा, खूप गरीब आहे हो माझी मुलगी. तायडे निघाली तू सासरी, पण लक्षात ठेव, पुन्हा सासरी गेल्यानंतर आमच्या कानावरती शब्द ऐकायला येऊ नको की तायडी कोण चुकी झाली म्हणून. नको ना ग ताई, कशाला निघाले महाराज. तायडी ज्यावेळा निघते ना, सगळे पाहुणे रावळे महाराज एकामेकाच्या गळ्यात पडून रडता. मुलीचा बापाला कुणाच्या गळ्यात पडून रडता येत नाही रे. रडणारा बाप आमच्या ध्यानात नाही. तो बाप महाराज गळ्यात पडून रडत नाही. सगळे पाहुणे रावळे निघून गेल्याच्या नंतर रुमालानं डोळे पुसतो, उंदका देतो, आतल्या खोलीत जातो, गुडघ्यामध्ये डोकं घालतो आणि ढोरासारखा रडणारा बाप माय आमच्या ध्यानात नाही. बाप बाप असतो. ज्यावेळा मुलीचं लग्न झालं, मुलगी सासरी गेली, सासरी गेल्याच्या नंतर मुलीचा पहिला फोन येतो, आई बाबा कुठे आहे? बाबा जेवले का ग आई? सांग ना बाबाला जेवायला. बाबाचा स्वभाव भोळा आहे का आई? खूप भोळा स्वभाव आहे, बाबाला जेवायला लावणार. महाराज मी आळंदीला शिकत होतो, माझे वडील कावेळीने जर्जर झाले. काय नाही म्हणे, लहान्या मुलाला बोलवा असं पाहुण्याचा फोन आला. आळंदीहून घरी आलो. घरी आल्याच्या नंतर काहीच केलं नाही महाराज, फक्त माझ्या बापाला मी डोळ्यानं पाहिलं आणि डावा हात माझ्या उजव्या हातामध्ये दिला. माझ्या बापाने प्राण सोडून दिला. बाप बाप असतो राजा, आई आई असते. लोकाला वाटत राहत रे बाप कठोर राहतो, बाप कठोर राहतो, कठोर राहत अजिबात. 1674चा दिवस आठवा. छत्रपती राजे सिंहासनावर बसतात, राजभव्य पोशाख भेटतो ना, जरीचा मुकुट भेटतो आणि जिजामाता समोर जाते, राजा एवढा मुकुट घाल रे राजा, सिंहासनावर बसलाय, राजभव्य पोशाख घातला, जरीचा मुकुट भेटलाय, राजभव्य पोशाख, राजा राजा झाला रे तू या नगरीचा, सिंहासनावर बसलाय राजा, एवढा मुकुट घाल. त्यावेळेला महाराज जिजामातेच्या चरणावर राजाने पुन्हा मुकुट काढून ठेवला. आणि जिजामातेला राजे काय म्हणतात माहितीये? राजभव्य पोशाख मिळाला, जरीचा मुकुट मिळाला, सिंहासन मला भेटलं, पण हा मुकुट पाहण्यासाठी माझा बाप शहाजी राजा जिवंत नाही, मुकुट घालून काय करू?
महाराज, शिवबा राजांचं बापाचं प्रेम पाहिल्यानंतर सर्वसामान्य माणसाचं मन झुरणीला लागतो. बाप बाप असतो. आणि एक सांगू राजा, नेहमी एक तर बापाला घाबरा, पापाला घाबरा. जे लोक पापाला घाबरतात त्यांचा परमार्थ चांगला होतो आणि जे लोक बापाला घाबरतात त्यांचा प्रपंच चांगला होतो. आणि बाप निघून गेल्यानंतर काय राहतं रे राजा जीवनामध्ये शिल्लक? फक्त बाबा.
हो लेकी सुना रडती पहा बसुनी कोपऱ्यात,
लेकी रडतायत, बहिणी रडतायत,
बाबा तुमच्या आठवणीने जाईना दिवस रात,
बाबा काबाड कष्ट केले हो, रक्ताचं पाणी केलं बाबा, तब्येतीचा विचार नाही केला हो बाबा, काय माझ्या जीवनामध्ये मिळालंय हो बाबा.
जाईना दिवस रात,
दिवसाची रात्र केले रे त्या बापाने आपल्यासाठी काबाड कष्ट केले, मिळवलंय बापाने आपल्यासाठी सर्व.
जाईना दिवस रात बाबा.
प्रपंचाची खोली वाहता वाहता बापाने तब्येतीचा विचार कधी केला नाही रे.
लेकी सुना रडती पहा बसून कोपऱ्यात, बाबा तुमच्या आठवणीने जाईना दिवस रात, सोडून या गेले बाबा आम्हाला कराला, सोडून या गेले बाबा आम्हाला कराला.
बाबा निघून गेले ना, बाबा निघून गेले. आमचे रंभाजी बाबा निघून गेले रे, पोराला पोरग टाकून गेले. अरे ज्या नातवंडांचं वय बाबाच्या मांडीवर खेळायचं होतं, आजोबाच्या मांडीवर खेळायचं होतं, नाताचा आनंद गेला. बहिणीच्या जीवनातून भाऊ गेल्याचं दुःख त्यांना सहन होत नाही. मुलींना बाप गेल्याचं दुःख सहन होत नाही. भावांना भाऊ गेल्याचं दुःख सहन होत नाही. पत्नीला मालक गेल्याचं दुःख सहन होत नाही. एकच राजा रडल्याशिवाय आहे तरी पर्याय काय, आणि बाबा म्हणल्याशिवाय आहे तरी पर्याय.
जळलाशे भानू पडिला अंधार,
बस या गोजरे परिवारामध्ये दादा अंधार झाला रे, अंधार. बाप नावाचं छत्र हरवलं.
ए देवाचा फार
वा वा वा.
आठवते आठवते जळलाशे भानू.
प्रसंग फार गमतीचा आहे महाराज. आमची पत्नी आजारी पडली, डॉक्टरने सांगितलं लिव्हर ट्रान्सफर करावं लागेल, कावीळ झाली माझी पत्नी, माझी माझी. शेवटचा पर्याय डॉक्टरने सह्याद्री हॉस्पिटलहून सांगितलं बाबा टाळावं लागेल. आता काय करावं लागेल? डॉक्टरने सांगितलं की कावीळ शरीरामध्ये पांगले, ताप वाढतो, कावीळ खूप झाली, लिव्हर डॅमेज झालं, ट्रान्सफर करावं लागेल. आमचे सासऱ्याभावाकडे आम्ही गेलो. सासरेभावाकडे गेल्याच्या नंतर सासरेभाव म्हणायला लागले डॉक्टरला, डॉक्टर लिव्हर दिल्यानंतर पोरगी जगेल?
डॉक्टरने सांगितलं की त्याला मोड असतात, मोड लिव्हरला फुलतं म्हणे ते परत. असं म्हणतो ना आपण, काळीज देत असतो बाप. माझ्या घडलेलं आहे जीवनात. आमचे सासरे बाबा मुलीला काळीज सुद्धा द्यायला तयार झाले होते. डॉक्टर साहेब मी माझं लिव्हर देतो, फक्त पोरगी जागवा. काय केलं नाही रे बापाने आपल्यासाठी. अरे बापाला जर सांगितलं ना बाबा माझं बनेल फाटलं, बाप येवल्याला जातो बरं, येवल्याला जातो, केक मारतो, बनेल घेऊन येतो, पोराच्या समोर टाकतो, नारू घाले बनेल, संपत घाले बनेल. चांगलं आहे का रे हे? बाप आपल्यासाठी काबाड कष्ट करतो रे. म्हणून मी सांगत होतो, बाप नावाची चादर आयुष्यातून निघून गेल्याच्या नंतर प्रत्येक सकाळी भविष्याची जाणीव करून देते. गोजरे परिवारामधील आमचे रंभाजी बाबा गेले. रंभाजी बाबा गेल्याच्या नंतर महाराज या घरामध्ये अंधार झाला हो, अंधार.
पडिला अंधार, अंधार हो, पडिला अंधार.